नंदू गोरुले साहेबांचा नंदू म्हणायचे साहेबांचा पंच्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत साहेबांच्या पत्रावर मी सांभाळत होतो केवळ पत्र लिहित नव्हतो तर साहेबांचे संदेश किंवा काही वेळेला साहेबांच्या मुलाखती देखील मी दिले ते भाग्य मला आहे आणि साहेब त्यावेळी असायचे यांचं मार्गदर्शन आम्हाला असायचं तांबे हॉस्पिटलमध्ये साहेब ऍडमिट असताना त्यांना आंघोळ घालणं त्यांना भरवणं त्यांचे पाय चेपणं हे सगळं मला करायला मिळालं आहे कुठल्या दिनिमित्त माझं पुण्य होतं मला माहित नाही पण आज आज तुम्ही सगळे आलेले आहात माझा एक प्रश्न असा आहे ठाणेकरांना किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राला जे जे आनंद आश्रमात हजेरी लावून गेलेले आहेत हे आज जे तो हिडीच प्रकार जो चालू आहे जो नंगा नाच म्हणतो मी त्याला नंगा नाच म्हणजे केवळ कपडे काढून नाचणं नव्हे त्यांच्या मनोवृत्तीचं जे नागड प्रदर्शन आज बघितलं हे विचारणारे एक विचारेच आहेत का ठाण्यामध्ये की आणि कोणाच्या डोक्यात हा विचार आला सगळेच वश झालात का त्यांना पैशाला माझ्या साहेबांना तुम्ही पैशाने ओवाळताय तुमच्यासारखे पन्नास मुख्यमंत्री पदा आम्ही साहेबांच्या ओवाळून टाकू एक आदर्श वस्तुपाठ प्रत्येक सणांचा हिंदू सणांचा मराठी सणांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे ठाण्यातल्या आनंद आनंद दिगे, दिगे कार्यालयामध्ये बघितलं जायचं आमच्या आश्रमाकडे टेमी नाक्याकडे पाहिलं जायचं त्याचं आचरण त्याचं अनुकरण इतर महाराष्ट्रभर व्हायचं देशभर व्हायचं देशातली माणसं तिथे यायची आणि आज तुम्ही सांगता साहेबांनी ही परंपरा पाडली साहेबांच्या नावावर काय काय खपवता एवढा पैसा तुमचा मोठा झाला की माझ्या साहेबांना तुम्ही विकत घ्याल एक उदाहरण देतो तुम्हाला विठ्ठल गबाजी कापूसकर नावाचे एक बिल्डर होते जे एक अक्षरशः मराठी उद्योजक त्याने आत्महत्या तरी केली असते किंवा तो दुबईला पळून गेले असते अशा माणसाला साहेबांनी वाचवलंय का मराठी उद्योजकाला आता याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून साहेबांना काय द्यायचं त्यांच्या सोबत माझा भाऊ होता तो ज्याचा मित्र ते म्हणाला काय साहेबांना तर काय द्यायचं नाही बाबा ही डेअरिंग करू नको तर म्हणा काहीतरी मला द्यायचंय एवढा मोठा सोन्याचा पेंट त्यांनी दुबईवरून आणला साहेब समोर बसले ते मी साक्षीदार आहे कारण मी अहोरात्र त्या साहेब ऑफिसमध्ये असायचो साहेबांच्याकडे ते आले साहेब असे बसले ते साहेबांच्या पाया पडले साहेब तुम्ही मला वाचवलं हे सही करायला एक छोटस पेन घ्या गोल्डचं आहे सा साहेबांना असं बघितलं ज्याने पेन घेतलं बाजूला ठेवलं ते पाया पडून निघून गेले समोर मुलं होती ज्यांना आम्ही वह्या पुस्तकं वाटायचो तुम्हाला माहित आहे दिगे साहेबच्या ऑफिसमध्ये जुन्या लोकांना माहित असेल कशा रांगा लागायच्या क्रिकेटचं साहित्य घ्यायला वह्या पुस्तकं घ्यायला त्यातल्या एका मुलाला त्याने असं बोलावून घेतलं सरळ पेन उचलून त्याच्या हातात देऊन टाकला गोल्डचा पेन इतका निर्मोळी भीष्म होता तो त्या माणसाला कसल कसल आकर्षण कसला मोह होता त्यांच्या समोर तुम्ही पैसे उधळता आणि आता सांगता साहेब पराभूत जाऊन शिष्य झालं अरे पैशामध्ये तुम्ही मोजता राजकीय यश यशावरती तुम्ही दिगे साहेबांचं सा मोजमाप ठरवता अरे आज हे वाघ एकच आहे ना हाच तुम्हाला चॅलेंज देतोय आज अख संबंध महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये एकच चॅलेंज देणार राजन विचारे म्हणून यांचंच नाव पुढे येते किती दिवस तुम्ही नाचाल हे साहेबांना तुम्ही नष्ट करून टाकताय आज कितीतरी तुमच्यातले तुमच्या घरादारातले जे डॉक्टर वकील इंजिनियर परदेशात गेली माणसं आहेत ना त्या त्या त्या, त्या निर्मोही भीष्मानं निर्माण केलेत दिवसाला दीडशे पत्र मी लिहायचो एकटा संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा दुःख पिधारा तो तिथे त्या शिवालयात बसलेला आमच्या आश्रमामध्ये आज त्याला बदनाम करता तुम्ही असे पैसे उतरता लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना आणि माफी तर मागूच नका तुमची माफीच नको आम्हाला तुमची माफीच नको नरेश मस्के तुम्ही काय होत हो? काय म्हणता तुम्ही झालं जॅकेट कोट झाला म्हणजे तुम्ही खरोखर देशाचे नेते झालात संपूर्ण ठाणे संपवलं तुम्ही ठाण्याला बदनाम केलं ठाणेकरांना बदनाम केलं जो साहेब माझे दिगेसाहेब अहो रात्र तुमच्यासाठी लढले तुमच्यासाठी तुमचं रक्षण केलं अनेक प्रसंगामध्ये तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या दिल्या ऍडमिशन दिलं त्यांचा दरारा होता म्हणून तुम्ही ताट माने फिरू शकत होता आज कोणच तुमच्यापैकी विचारला नाही तो ठाणेकर मी तुम्हाला विचारतोय मी आहे कोल्हापूरचा पण स्वतःला ठाणेकर मानतो कारण साहेबांच्या जवळ दहा वर्ष काढली मी मी स्वतःला ठाणेकर मानतो मी यांचा कार्यकर्ता मानतो कोणच विचारत नाही जुने कार्यकर्ते मित्रांनो स्वतः जे व्यवसाय सांभाळायला यांचा वरद असतं आणि भिवून तुम्हाला दिगे साहेबांनी निर्माण केलं ते तुमचे गुरु होते आज सगळ्यांनी बाहेर पडा आपल्या आनंदाश्रमाचा पवित्र नष्ट झालेला आहे ते आठवत का बाहेरून जाताना दोन दोन तीन तीन हजार लोक दररोज पायाला हात लावले यायची रिक्षातनं लोक असे करायचे इन्स्पेक्टर गाडीतून असं करायचा त्या आश्रमाला आज काय करून ठेवलंय तुम्ही पैशाच्या जोरावरती त्या आश्रमाचं हे पावित्र जर तुम्हाला खंत असेल बाकी राजकारण राज जाऊ दे तुम्ही राजकीय नीता तुमची काय नीती असेल राजकीय तुमची ध्येय धोरणं मत असतील त्याबद्दल मला ना बोलायचं नाही पण आमच्या साहेबांना का तुम्ही बदनाम करताय साहेबांच्या आनंद आश्रमाचं पावित्र नसलेला एक एक माझ्यासारखा शिवसैनिक खपून घेणार नाही एवढं लक्षात ठेवा आता सोबत किती येत आहेत ते आगामी काळ ठरवेल था बस थांबतो ना खूप आठवणी तर मी दिवस रात्र सांगत वसिन साहेबांच्या आठवणी आज एवढं पुरेसं मला वाटतंय एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट